समाजाला मानवतेचा आणि सत्याचा मार्ग दाखवणारे महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित झाला असून या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचा खडतर प्रवास विद्यार्थ्यांना समजावा यासाठी कामगार शक्ती फाउंडेशन संस्थापक अनिल सरवार यांच्या वतीने संपूर्ण शो हा प्रायोजक तत्वावर घेऊन शालेय विद्यार्थ्यांना दाखवण्यात येत आहे. शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी चित्रपटातील बालकलाकार समृद्धी सरवार हिने देखील महात्मा फुले विद्यालयात भेट देऊन हा चित्रपट पाहण्याचे आवाहन केले. महात्मा फुले यांनी समाजात पुरोगामी विचार रुजवत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. ती कशा प्रकारे आणि या प्रवासात त्यांना कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला, त्यांचा हा जीवन प्रवास प्रेक्षकांना मोठ्या पडद्यावर पाहता यावा यासाठी सत्यशोधक हा चित्रपट प्रेक्षकांसमोर आला. यात सावित्रीबाईंच्या लहानपणीच्या भूमिकेत अनिल सरवार यांची पुतणी समृद्धी रोहित सरवार हिने मुख्य भूमिका निभावली आहे. त्यामुळे सिन्नरच्या प्रेक्षकांनी हा चित्रपट बघावा तसेच महात्मा फुले यांचे कार्य सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे या उद्देशाने अनिल सरवार यांनी Silver Lotus Navjeevan Day School, Era International School, Bhikusa High School, Mahatma Phule हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी दररोज एक एक शो प्रायोजक करून विनामूल्य दाखवण्याचे काम केले. त्यामुळे शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी महात्मा फुले हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची भेट घेण्यास आणि त्यांच्यासोबत चित्रपट पाहण्यासाठी स्वतः समृद्धी सरवार हजर होत्या. चित्रपट संपल्यानंतर तिचे शाळेच्या वतीने भव्य असे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अनिल सरवार, युवा नेते उदय सांगळे, दत्तात्रय वायचळे, हरिभाऊ तांबे, रामनाथ लोंढे, शाळेचे उपमुख्याध्यापक राजेंद्र मिठे, रवींद्र गिरी, मधुकर देशमुख, संगीता राजगुरू, किरण मिठे, प्रमोद काकडे, किरण भारजिरे, संजय सरवार, उल्हास सरवार, नवनाथ सरवार, विजय मोरे आदींसह शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी समृद्धी हिला भावी वाटचालीस आमदार माणिकराव कोकाटे व माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भ्रमणध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी बाल अभिनेत्री समृद्धी रोहित सरवार. सत्यशोधक या चित्रपटामध्ये तुम्ही सर्वांनी मला बाल सावित्रीबाई फुले यांच्या रोलमध्ये तर पाहिलंच असेल. आज हा चित्रपट तिसऱ्या आठवड्यामध्ये देखील हाऊसफुल चालू आहे व आपल्या महाराष्ट्राच्या सर्व शाळेंना देखील हा चित्रपट दाखवण्यात आलेला आहे. खरं तर या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य मानते की मला सावित्रीबाई फुले यांचा रोल करायला मिळाला. आज मी सिन्नरकरांची खूप खूप आभारी आहे, कारण सिन्नरमध्ये श्री अनिलजी सरवार यांनी पूर्ण सिन्नरच्या सगळ्या शाळांना इथे थिएटरला आणून सर्व शाळांना हा चित्रपट दाखवला व सर्वांना आव्हान केले की सत्यशोधक चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी जे आपलं समाज कार्य केलं, यांनी मुलींना शिकवण्यासाठी जी चळवळ केली, ती चळवळ आज आपल्याला आपल्या प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे. कारण आजपर्यंत आपण सर्वांनी फक्त पुस्तकांमध्ये त्यांचा इतिहास वाचलेला आहे, पण आज आपण आपल्या डोळ्यांनी त्यांचं दैनंदिन जीवन देखील बघणार आहोत. त्यामुळे मी ते सर्वांची खूप खूप आभारी आहे की सर्वांनी सत्यशोधक या चित्रपटाला एवढा रिस्पॉन्स दिलेला आहे व आपल्या शासनाकडूनही हा चित्रपट टॅक्स फ्री करण्यात आलेला आहे. त्यामुळे आज इथे सर्वजण सत्यशोधक चित्रपट पाहण्यासाठी जमलेले आहे आणि हे पाहून मला खूप आनंद होत आहे. या चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुलेंचा रोल करण्यामागचा एक हेतू आहे की सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचतील, कारण आजच्या पिढीला हा सगळा इतिहास माहीत नाहीये आणि त्यांना हा इतिहास जाणून दाखवण्याची ही एक छोटासा प्रयत्न आहे की सर्वांना त्यांचं कार्य कळावं म्हणून. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट आहे आणि त्या चित्रपटामध्ये ज्या भूमिका केलेली आहे, जी कलाकार आहे समृद्धी सरवार, ही आज आमच्या सोबत आहे. आमचं भिकुसा विद्यालय आणि आमचे विद्यार्थी खूप आनंदी आहेत आणि समाजामध्ये जो काही शिक्षणाचा प्रसार सावित्रीबाई यांनी केलेला होता आणि तिची भूमिका जी समृद्धी करते, खरंच आम्हा सर्व आमच्या विद्यालयाला, मी स्वतः जगदाळे सर, आम्हा सर्वांना तिचा आनंद आहे आणि तिच्या भावी आयुष्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
आहे. विशेष करून जगदाळे सर आणि गोडके सर यांचं मी यांचे आभार मानतो की आमच्या पिक्चर पाहायला यावा ही जे आम्ही त्यांना विनंती केली त्या विनंतीला मान देऊन आपल्या विद्यार्थ्यांसह, लेझिम पथकासह, बँड पथकांसह या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन ते आलेले आहे. मी त्यांचं विशेष करून आभार व्यक्त करतो. आणि गेल्या 8 दिवसापासून महामित्र अनेक संस्थांना, अनेक शाळांना, अनेक लोकांना त्यांनी फोन करून आणि अनेक विद्यार्थ्यांना आम्ही हा चित्रपट दाखवू शकलेलो आहे. खूप चांगला आणि सुंदर असा चित्रपट आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर हा चित्रपट या ठिकाणी बनवलेला आहे. खरं म्हणजे चित्रपट आपण इतिहास आपल्याला माहिती आहे, परंतु पिक्चर पाहताना खऱ्या अर्थाने जाणीव होते की कशा पद्धतीने त्या काळात त्या लोकांनी काम केलेलं असेल. या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आपणही हा पिक्चर आपण बघितला पाहिजे, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या नातेवाईक मित्र सर्वांनाच हा पिक्चर पाहण्यासाठी आवाहन करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.
सत्यशोधक हा चित्रपट क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, बाई सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट आपल्या सिन्नरमध्ये 5 जानेवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. आपल्या सिन्नरकरांसाठी अभिमान वाटावा असं या चित्रपटातली जी बालनायिका आहे ती समृद्धी सरवार ही आपल्या तालुक्यातली आहे आणि आपल्या सगळ्यांना याचा अभिमान आहे. या चित्रपटाचं सर्वत्रच कौतुक होतंय. जास्तीत जास्त नागरिकांनी हा चित्रपट बघावा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचं कार्य हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावं ही खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांची भावना आहे. आम्ही देखील हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी या पुढच्या काळात उपक्रम घेतोय. सर्व महिला बचत गट, सर्व शाळेतले मुलं मुली यांच्यापर्यंत हा चित्रपट आम्ही घेऊन जाणार आहोत. आपणही सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.